नमस्कार मंडळी, एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, सध्या मी मंगळवेढा शहरामध्ये आहे आणि आता मंगळवेढा शहरातील राजकारणाला एक वेगळीच कलाटणी मिळाली आहे, कारण की सध्या अ, मंगळवेढा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक उमेदवारांनी आपापल्या पद्धतीनं मोठ्या ताकदीनं निवडणूक लढण्यासाठी जोर लावला होता आणि दोन डिसेंबर रोजी ते मत मतदान होणार होतं, जे अ, ते आता मतदानाची तारीख आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळं अ, राजकारणामध्ये आता काय बदल होऊ शकतो असं सध्याचं वातावरण अ, दिसतंय. माझ्या हातामध्ये जी आर आहे. हा जो सुधारित जी आर आहे, या सुधारित जी आर मध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की अ, निवडणूक जाहीर करण्याची तारीख ही चार डिसेंबर आहे, तर अ, नामनिर्देशन पत्र जाहीर करण्याची तारीख ही दहा डिसेंबर आहे. त्याचबरोबर अकरा डिसेंबर रोजी अ, आपण अ, अर्ज माघारी घेऊ शकतो अ, किंवा अ, चिन्ह वगैरे अ, त्या दिवशी मिळू शकतं. त्याचबरोबर अ, दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे मतदानाची अ, तारीख आहे. त्या दिवशी मतदान होणार आहे आणि लगेच एकवीस तारखेला हा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कलम एकोणीस मधील तरतुदीनुसार अ, दिनांक तेवीस तारखेला अ, शासन राज्य पात्र निकाल प्रसिद्ध केला जाणार आहे. हा सुधारित जी आर अशा पद्धतीने आलेला आहे. त्यामुळं सध्या मंगळवेढ्यातील वातावरण यामध्ये बदल घडू शकतो.